अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गुंडशाहीला आणि झुंडशाहीला पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
त्यानुसार आपण तपासही चालू आहे, CCTV footage पण चेक करतो, पण अनावधानाने आचारसंहिता असल्यामुळे आणि निवडणुका समोर असल्यामुळे आमचा बंदोबस्त हा अर्धा बाहेर आहे आणि अर्धा पोलीस स्टेशन किंवा इतर बीटमध्ये काम करतो. त्या अनुषंगाने थोडा डिले होत असेल तर त्याबद्दल आम्ही आमची दिलगिरी व्यक्त करतो. तरी आता हा जो टाईम आहे हा आमचा येणे तपासाचा टाईम असून याच्यासाठी जर आम्हाला इथं जर टाईम द्यावा लागत असेल तर मग आम्ही तुम्हाला काय नाही द्यायचा.
नाही, नाही, नाही.
याबद्दल आम्हाला थोडंसं सहकार्य करा तुम्ही आणि आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला थोडा टाईम द्या, आम्ही तपास लावू.
हे हां, असं असं बोलू जर आम्ही वेळ देतो सर तुम्हाला, असं म्हणून नका की आम्ही काय करायचं म्हणून. आमचा वेळ तुम्हाला आहे, उद्या संध्याकाळपर्यंत आम्हाला या सगळ्या गोष्टीची अहवाल हवा आहे आणि तो त्यावरती ॲक्शन झालीच पाहिजे उद्या संध्याकाळपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये.
चालेल. चालेल.
हे असं होता कामा नये. म्हणजे आतापर्यंत कसं आहे, मी तुम्हाला सांगतो, मी ह्या ठिकाणी बोलतोय, आतापर्यंत सहन केलं गेलेलं आहे. मी पोलीस प्रशासनालाही सांगतोय, शासनालाही सांगतोय आणि ज्यांनी केलंय त्यालाही सांगतोय. उद्या हातामध्ये हे घेतलं जाईल, काय म्हणतात त्याला, कारवाई केली जाईल. ती कोणाच्या मार्फत केली जाईल? आमच्या मार्फत केली जाईल. जर हे पोलीस प्रशासन राजकीय क्षेत्र जर करत नसलं तर हे काम आम्हाला करावं लागेल. हे तुम्हाला मी ह्या पोलीस स्टेशनमध्ये स्पष्ट सांगतोय. आणि ह्या काम करत असताना पोलीस प्रशासनाने जर आम्हाला त्रास दिला तर कदापि ते याला बळी पडतील, हेही मी तुम्हाला सांगतो. ज्याला कारवाई करायची असेल त्यांनी कारवाई करावं, ज्याला काही बोलायचं असेल त्यांनी बोलावं, पोलीस प्रशासनाने बोलावं आणि शासनाने बोलावं. आम्हाला माहिती आहे, याचा अनुभव चांगल्या प्रकारे आम्हाला आहे, कोण किती चांगल्या प्रकारे काम करतं आणि कोण करत नाही. तर आम्हाला
काल रात्री 10:30 ते 11:15च्या दरम्यान चिनावल कोथरूड रस्त्यावरून येत असताना आत्माराम तायडे सर यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला आहे. या प्राणघातक हल्ल्याविषयी काल रात्रीच फिर्याद नोंदवली गेली आहे पोलीस स्टेशनमध्ये, पण घटनेला तब्बल 18 ते 20 तास उलटून गेलेले आहेत आणि तरी देखील त्या एरियामध्ये CCTV आहेत. कोथरूड रस्त्याकडून येणाऱ्या, चिनावल रस्त्याकडून येणाऱ्या आणि जाणाऱ्या या CCTV footage properly check झाल्या पाहिजे होत्या, कारण घटना ज्या पद्धतीने घडली गेली आहे, एका व्यक्तीवर 3 जणांनी अटॅक केलेला आहे आणि असं होत असताना देखील जर पोलीस प्रशासन हे सगळं नरमाईने घेत असेल, तर हे मात्र अत्यंत चुकीचं आहे. कारण आम्ही उघड उघडपणे सांगतोय की काल चिनावलवरून बैठक घेऊन येत असताना लोकांशी आज बाळासाहेब आंबेडकरांची भुसावळमध्ये असलेल्या सभेला येण्यासाठीचं आवाहन व चर्चा करून येत असताना झालेली ही घटना आहे. नक्कीच ही राजकीय आकसापोटी झालेली घटना आहे. चिनावल, कोचूर या बेल्टमध्ये आपण जर पाहिलं तर संघ आणि बजरंग दलाचं काम मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे देखील आमचा उघडपणे आरोप आहे की यामध्ये एकतर सामाजिक तेढ निर्माण करणं, राजकीय आकसापोटी हा हल्ला झाल्याचं अशा पद्धतीचं संशयित चित्र आहे, कारण सध्या निवडणुकीचं वातावरण.
आपल्याला पोलीस प्रशासनाने आता काय आश्वासन दिलं आहे?
पोलीस प्रशासनाने यावेळी जबाबदार अधिकाऱ्यांशी बोलले असताना जबाबदार अधिकाऱ्यांनी म्हटलं की निवडणुकीचा ताण आहे, पण त्यामुळे देखील आम्ही यंत्रणा हलवतोय. आमचे अधिकारी आत्ताच त्या ठिकाणी जाऊन स्थळ निरीक्षण पंचनामे करतायत, सकाळी देखील गेले होते आणि उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही विथ CCTV footage काल रात्री 10 वाजेपासून तर 12 वाजेच्या दरम्यान त्या रस्त्यावरून ये जा ज्या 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 वाहनांची झालेली असेल त्या वाहनांसहित त्या वाहनावर असलेल्या व्यक्ती यांना आम्ही संशयिताच्या घेऱ्यामध्ये घेऊन नक्कीच तपासाला गती देऊ आणि आरोपीला आम्ही अटक.